न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपल्याला माहीतच असेल की आम्ही जागृती न्यूजच्या माध्यमातून वेगवेगळ्या मान्यवरांच्या प्रतिक्रिया, त्यांचे मत, त्यांचे विचार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आजही आम्ही एक ज्वलंत विषय घेऊन आलेलो आहोत आणि माझ्यासोबत आहेत वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष डॉक्टर अनिल जाधव, तसेच वडार समाजाचे ते नेते आहेत. परवा म्हणजे 10 दिवसापूर्वी नाशिकमध्ये 20-22 वर्षाचा जो तरुण युवक वडार समाजातला राहुल धोत्रे याचा तेथीलच राजकीय वरदहस्त असलेल्या निमसे यांनी, मास्टरमाइंड असलेले निमसे यांनी त्यांचा खून केला आणि वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष डॉक्टर अनिल जाधव तसेच ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे आणि ॲडव्होकेट प्रियदर्शी तेलंग हे नाशिकमध्ये जाऊन त्यांनी जे पोलीस कमिशनर आहेत संदीप कर्णिक यांना जाब विचारला, त्यांना धारेवर धरलं, आपली व्यथा मांडली तिथे आणि संदीप कर्णिक यांनी अनिल जाधव यांना आश्वासन दिलं की आम्ही काही जरी झालं तरी ह्या मास्टर माइंडला आम्ही अटक करू. आणि आज संदीप कर्णिक यांनी जे अनिल जाधव यांना दिलेलं आश्वासन आहे ते पूर्ण झालेलं आहे. त्याच अनुषंगाने मी अनिल जाधव यांच्याशी चर्चा करणार आहे. सर्वप्रथम अनिलजी, आपलं जागृती न्यूज मध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
सर्वप्रथम जे आपला वडार समाजाचा जो 20-22 वर्षाचा जो तरुण युवक होता राहुल धोत्रे यांच्या खुनाच्या संदर्भात नेमकं काय घडलं होतं, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, राहुल धोत्रे हा तरुण एक व्यक्ती होता आणि एक चांगला होतकरू मुलगा होता. त्यांचे वडील राजू धोत्रे अत्यंत कष्टाळू आणि एक समाजकार्यामध्ये असायचे. त्यांचं एक चांगलं वर्चस्व वाढायला लागलं, समाजकार्य चांगलं करायला लागलं. अशा पद्धतीने असल्यामुळे तिथलं जो उद्धव निमसे म्हणून हा जो पैशाचा माज असणारा, तिथं काही त्याचं त्यांच्या विरोधात कोणी गेले किंवा तिथं कोण मोठे झाले आणि छोट्या छोट्या भटक्या विमुक्त जातीतलं समाज जर मोठं व्हायला लागलं तर त्याला प्रॉब्लेम असल्यामुळं त्याने अनेक अशी घटना केलेली आहेत. आणि म्हणून राहुल धोत्रे हा एक चांगला पोरगा असल्यामुळं एक गरीब घराण्यातला आणि भटक्या विमुक्त समाजामधला वडार समाजाचा मुलगा हा पुढे जात आहे, त्याची ताकद वाढत आहे. भविष्यामध्ये त्यांचे राजू धोत्रे निवडणुकीला उभं राहिल्यानंतर नगरसेवक होतील अशी भीतीच्या जे त्यांना निर्माण झाली होती आणि त्या भीतीच्याच हे कारणामुळं त्या राहुल धोत्रे याची हत्या करण्यात आली. आणि त्या हत्या करत असताना ती अचानक घडलेली नाही, हे ठरवून हत्या करण्यात आलेली आहे. परंतु तो हत्या एवढं क्रूर पद्धतीने केला की मारत असताना एक 5, 30, 40 एक एकत्र होऊन झुंड प्रकारे अशा पद्धतीने हत्या करण्यात आलेली आहे. आणि त्याचा मोरक्या जो आहे उद्धव बाबा निमसे, त्याच्या पैशाची माज, सत्तेचं माज, सत्तेचं पाठबळ असणारा हा अनेक वर्षापासून तो दादागिरी करत असणाऱ्या त्यांनी हा त्याला वाटलं की समाज काहीच करू शकणार नाही, म्हणून अशा समाजाला पुढे न जाऊन देता अशा समाजाची हत्या त्यांनी करण्याचं नियोजन केलं आणि राहुल धोत्रे याची एक चांगल्या दिवसाढवळ्या त्याची हत्या त्यांनी घडवून आणली. आणि म्हणून अनेक दिवसापासून त्याची हत्या झाली सुद्धा असताना सुद्धा त्याचं देखील कुठल्याही संघटनेने कुठल्याही पक्षाने पुढाकार घेतला नव्हता. परंतु आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली तो हत्या घडवणाऱ्यांच्या विरोधात वंचित बहुजन आघाडी लढा उभारला आणि वडार समाजाचा एक मी छोटा कार्यकर्ता असल्यामुळं मी तिथं गेलो आणि ते गेल्यानंतर ते पाठपुरावा केला आणि पाठपुरावा करून तिथं जे कमिशनर आहेत संदीप कर्णिक साहेब यांना विनंती केली की लवकरात लवकर हे कोण उद्धव निमसे आहे याला अटक करण्यात यावं आणि त्याच्यावरती जन्मठेपची त्याला शिक्षा करण्यात यावी आणि त्याच्याबरोबर जे असणारे ज्यांनी जे मारणारे होते त्यांच्याबरोबर टीम एक निर्माण केली होती त्यांना मोक्का अंतर्गत कारवाई करून आतमध्ये डांबावं ह्यासाठी आम्ही त्या दिवशी जाऊन संदीप कर्णिक साहेबांशी चर्चा केली.
10-12 दिवशी मी सुद्धा तुमच्यासोबत होतो ते सगळं कव्हरेज करायला. वंचित बहुजन आघाडीचे नेते अनिल जाधव, सरोजित बनसोडे आणि प्रियदर्शी तेलंग यांच्या शिष्टमंडळाने जेव्हा कर्णिक यांची भेट घेतली तेव्हा अनेक समाज बांधव त्या ठिकाणी पोलीस कमिशनरच्या ऑफिसला आले होते. सर्वांनी तिथं दबावतंत्राचा वापर केला आणि त्यावेळेला आम्ही सगळं दृश्य म्हणजे कर्णिक यांच्यासोबत अनिल जाधव आणि वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांशी जी चर्चा झाली ती चर्चा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी म्हणजे आपल्या जागृती न्यूजच्या माध्यमातून आपण दाखवलेली आहे. तर मी जाधव सर तुम्हाला विचारू इच्छितो की आत्ता म्हणजे नेमकं तिथं तुम्ही जे शिष्टमंडळ तुम्ही कर्णिकला भेटला होता तेव्हा तुम्हाला त्यांनी काय आश्वासन दिलं होतं?
संदीप कर्णिक साहेबांची माझं जेव्हा भेटलो होतो पहिल्यांदा, त्यानंतर त्यांचं माझं फोनवरती बोलणं झालं की जर त्या उद्धव बाबा निमसेला जर तुम्ही पकडण्यात यशस्वी ठरलात तर महाराष्ट्रामध्ये वडार समाजाच्या वतीने वंचित बहुजन आघाडी एक आंदोलन छेडलं जाईल आणि महाराष्ट्रामध्ये आंदोलन उभं करण्यात येईल. तर मला असं वाटतं एवढं मोठं आंदोलन न उभं करण्यात न करता आपल्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून जो गुन्हेगार आहे त्या गुन्हेगाराला तत्काळ जेरबंद करावं. त्याच्या पाठीमागे जे वरदहस्तक असतील, त्याच्या पाठीमागे जे पाठराखण राजकारणी असतील त्या राजकारणाला बाजूला सारून तुम्ही कायद्याने त्याला आतमध्ये टाकण्यात यावं. जर असं जर केलं नाही तर महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी मोठी आंदोलन उभं करेल, वडार समाज रस्त्यावरती येईल आणि वडार समाज ही अशी आहे, जर रस्त्यावरती आलं तर हजारोच्या लाखोच्या संख्येने रस्त्यावर तर तुम्हाला आवरता आवरता नाकीनळ होईल. म्हणून तो काय समाजापेक्षा, गोरगरिबांपेक्षा पैशाचा माज जर पुढे जात असेल, त्या पैशाची मस्ती करणाऱ्या उद्धव निमसेला याचे माज उतरावं. आणि उद्धव निमसेसारखे या महाराष्ट्रामध्ये अनेक उद्धव निमसे आहेत. या उद्धव निमसेंना, या उद्धव निमसेच्या माध्यमातून हे त्या लोकांना हे जे आपण जे करतोय हे दाखवण्यात आरसा दाखव की येणाऱ्या काळामध्ये उद्धव निमसेसारखा माणूस जर पैदा झाला तर त्याला कायद्याच्या चौकटीत राहून त्याला त्याला चांगल्या पद्धतीने आम्ही जेरबंद करून त्याच्यावरती चांगलं चांगलं जन्मठेप आरोपी म्हणून एक आतमध्ये टाकण्यात यावं.
तुम्ही आता ते उद्धव निमसे जे आहेत हे या घटनेचे मास्टर माइंड आहेत असं आपण म्हणतोय, तर थोडक्यामध्ये त्या उद्धव निमसेची काय पार्श्वभूमी काय आहे? म्हणजे तुम्ही म्हणतात राजकीय राजकीय, म्हणजे ते नेमकं काय आहे तिथे, एवढं काय करू शकतात ते?
उद्धव निमसे हा गावगुंड आहे, तिथले पैशाचा माज आहे, सत्तेचा माज आहे. माजी नगरसेवक होता, भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक होता, त्याच्यामुळे त्याच्या पाठीमागं आता ते काही लोक सांगतात की तिथले भारतीय जनता पार्टीचे नेते त्याच्या पाठीमागं आहेत, तिथले आमदार आहेत, तिथले महापौर आहेत. उद्धव निमसे हा पैशाच्या जीवावरती सगळ्यांना विकत घेण्याची क्षमता ठेवतो, ताकद ठेवतो. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीने हे पाळलेले असले कुत्रे आहेत, असे माजलेले लोक जे आहेत आता भाजपने पाळलेले आहेत. आणि म्हणून हे वेळोवेळी हे भाजपचे जे कार्यकर्ते, भाजपचे नगरसेवक, भाजपचे आमदार जे माज करायला लागलेले आहेत, ह्या माज थांबवण्यासाठी आता लोकशाहीच्या मार्गाने, आम्ही संविधानाच्या मार्गाने, कायद्याच्या मार्गाने, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या एका विचारांनी आम्ही या असले माज करणारे उद्धव निमसेसारखे माणसं त्यांना आम्ही जेरबंद करणारच. परंतु महाराष्ट्रामध्ये जे सत्ताधाऱ्यांबरोबर जे सत्ताधाऱ्यांच्या जीवावर उड्या मारतात अशा लोकांना सुद्धा आम्ही येणाऱ्या काळात आम्ही त्यांना त्यांचा रस्ता दाखवू. परंतु हा उद्धव निमसे अत्यंत उद्धट पद्धतीने आहे, पैशाचा माज आहे, सत्तेचा माज आहे आणि एक सत्ताधाऱ्यांबरोबर राहिल्यामुळं त्याला सर्वसामान्यांचं त्याला अजिबात त्याला तो कुठलाही त्याला हे नाहीये, प्रत्येकाला पायाखाली ठेवायचं काम करतो, टाचाखाली ठेवायचं काम करतो. म्हणून हा उद्धव निमसेसारखा माणूस या महाराष्ट्रामध्ये पैदा होऊ नये आणि म्हणून असे उद्धव निमसेसारखे अनेक महाराष्ट्रामध्ये लोक आहेत, अनेक वेगळ्या प्रकारचे क्रूर पद्धतीने लोक आहेत. जर या उद्धव निमसेला कायद्याच्या चौकटीत आणून त्याच्यावरती कठोरातले कठोर कारवाई केली तर महाराष्ट्रातले असे उद्धव निमसे पैदा होणार नाही. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडी पाठपुरावा करून वडार समाज रस्त्यावरती उतरून या उद्धव निमसेचा माज उतरवणार.
तुम्हाला कसं कळलं की आता तुम्ही म्हणालात की उद्धव निमसे यांच्या मुसक्या आवळलेल्या आहेत, तर तुम्हाला
माझं आत्ता पोलीस कमिशनर संदीप कर्णिक साहेबांशी बोलणं झालं आणि त्यांचं मी अभिनंदन सुद्धा केलं. तिथल्या DYSP साहेबांचा मला फोन आला, त्यांनी मला कळवलं आणि आमचे वंचित बहुजनचे जिल्हा अध्यक्ष तिथले आमचे चेतन गांगुर्डेकर आहेत, अनेक आमचे वडार समाजाचे नेते मंडळी आहेत, त्यांनी मला कळवलं आणि CP साहेबांशी माझं बोलणं झालं. संदीप कर्णिक साहेबांनी सांगितलं आम्ही त्यांना अटक केलेलं आहे आणि त्यांना अटक करून त्याच्या बाबतीत चांगल्या चांगल्या पद्धतीने पुरावे आम्ही सादर करू आणि जास्तीत जास्त त्याच्यावरती एक त्याच्यावर सजा होईल असं प्रयत्न करणार. अशा पद्धतीने माझं कमिशनर साहेबांशी, संदीप कर्णिक साहेबांशी माझं एक 2 ते 3 मिनिटं आमचं बोलणं झालं आणि म्हणून मला कळलं.
बरं, आता हे सगळं तुमच्या आंदोलनाला म्हणा किंवा तुमच्या जे कर्णिक साहेब यांची भेट घेतली तुम्ही आणि भेट घेऊन त्यांना तुम्ही जे मागणी केली किंवा अल्टिमेटम दिला होता त्यांना तुम्ही, जर इतक्या दिवसामध्ये तुम्ही याच्या मुसक्या जर नाही आवडल्या तर तुम्ही आंदोलन वगैरे करणार. आता तुमच्या आंदोलनाला यश आलं असं समजू आपण आणि महाराष्ट्रामध्ये जे वडार समाजावर होणारे जे अन्याय जे आहेत या निमित्तानं लोकांना त्याचा धाक बसेल की आता यांच्या मागे कोणीतरी आहे. आता तुमच्या वडार समाजालाच नव्हे तर एकंदरीत महाराष्ट्रातल्या जनतेला तुमचं काय आव्हान असेल?
हे बघा, जे सत्ताधाऱ्यांबरोबर जे काम करतात त्या सत्ताधाऱ्यांबरोबर काम करणाऱ्या जनतेचं, गोरगरीब जनतेचं कधीच काम होणार नाही. आणि वेळोवेळी दाखवून दिलेलं आहे वंचित बहुजन आघाडीने. वंचित बहुजन आघाडी बहुजनांच्या पाठीमागं, एक छोट्याशा भटक्यांच्या पाठीमागं, एक निराधाराच्या लोकांच्या पाठीमागं वंचित बहुजन आघाडी उभे राहते. आणि महाराष्ट्रातल्या तमाम वडार समाजाला मला सांगणं आहे, ज्या ज्या पक्षाला बांधील आहेत त्या त्या पक्षाला बांधील राहावा, परंतु त्या पक्षामध्ये बांधील राहत असताना एवढे का आपण भान ठेवावं की आपल्या समाजावरती अन्याय होत आहे, आपल्या समाजाला मारले जातं, त्याचं खून केलं जातं, त्याचं मर्डर केलं जातं, परंतु ज्या सत्ताधाऱ्यांबरोबर तुम्ही तिथं लाल चाटत बसलात ते सत्ताधार तुमचं कुठल्या कामाशी येत नसेल तर अनिल जाधव तुमच्या कामाशी येईल. वंचित बहुजन आघाडी त्या वडार समाजाच्या पाठीशी उभं राहील. महाराष्ट्रातले सगळे वडार समाज, भटके समाज असतील यांच्या पाठीशी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर खंबीरपणे उभे राहत आहेत. मी सगळ्यांना सांगू इच्छितो, तुम्हाला जर जमत नसेल तुम्ही परंतु करत असताना गुलामगिरी करा, परंतु समाजावरती अन्याय झाल्यानंतर एकत्र तुम्ही आलं पाहिजे. असाल तर तुम्हाला लक लाभ, परंतु समाजाचा गैरवापर करू नका, समाजाची दिशाभूल करू नका.
ठीक आहे, माझा शेवट.
वंचित बहुजन आघाडी ही वडार समाजाच्या पाठीमागे उभं राहणारच आहे, भटक्यांच्या पाठीमागे उभं राहणारच आहे, बहुजनांच्या पाठीमागे उभं राहणारच आहे, दलितांच्या पाठीमागे उभं राहणारच आहे.
परंतु जे जे पक्षाला बांधील आहेत त्यांनी तिथून बाहेर पडावं, कारण की तुमचं सुद्धा जे उद्धव निमसेनी जे राहुल धोत्रेचं केलं, उद्या भविष्यात तुमच्या पदरात नाही येवं आणि उद्या तुमचं घडू नये, म्हणून सावध राहा आणि योग्य वेळ योग्य निर्णय घ्या. आपण जागृत झालो पाहिजे, आपण निर्णय घेतला पाहिजे, निर्णयाची क्षमता असली पाहिजे. कुणाच्या बापाला घाबरू नका, कारण की कायदा ही समान आहे, संविधान आहे, त्याच्यामुळं जे काय असेल पुढं हे करता येईल. त्यामुळं बाळासाहेब आंबेडकर तुमच्या पाठीशी उभे राहील. त्यामुळं तुम्ही एक चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी राहत असताना एक चांगल्या पद्धतीने निर्णय घ्यावं, असं मला एक सांगणं आहे.
जाधवजी, माझा तुम्हाला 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 शेवटचा प्रश्न विचारण्याच्या पूर्वी आपण एक छोटासा ब्रेक घेऊया.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066, 9923191916.
ब्रेक नंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जाधवजी, माझा शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही हे जेव्हा न्याय मिळवून दिला आणि जो राहुल धोत्रे यांच्या खुनाचा जो मास्टर माइंड होता त्याला अटक करण्यात आलेली, राहुल धोत्रेंच्या नातेवाईकांशी सोबत किंवा त्यांच्या वडिलांसोबत तुमचा संवाद झालाय का, त्यांच्याशी बोलणं झालंय का, काय सांगाल त्यांना, काय त्यांचं काय म्हणजे ते हे जे तुम्ही न्याय मिळवून दिला त्याबद्दल त्यांची काय प्रतिक्रिया आहे? तुम्हाला प्रश्न ऐकायला आला नाही का जाधव साहेब? तुम्हाला प्रश्न ऐकायला आला नाही का? माझा आवाज येतोय का?
आवाज कट होतोय, आवाज हे ब्रेक होतोय.
तुमचा राहुल धोत्रेंच्या वडिलांशी बोलणं झालं का? तुम्ही न्याय मिळवून दिल्याबद्दल त्यांची काय प्रतिक्रिया मिळाली का तुम्हाला?
आवाज ब्रेक होतोय तुमचा, आवाज येत नाही, आवाज ब्रेक होतोय.
राहुल धोत्रेंच्या वडिलांशी बोलणं झालं का?
हो, राहुल धोत्रे, राजूभाऊ धोत्रेंशी बोलणं झालं. राहुल धोत्रेंच्या वडिलांशी माझं बोलणं झालेलं आहे, राजाभाऊ धोत्रे यांशी. त्यांनी अभिनंदन केलं, धन्यवाद म्हणले आणि अटक केल्याबद्दल ते अत्यंत संतुष्ट होते. त्यांना मी सांगितलं नुसतं अटक नाहीये तर पुढं आपल्याला अजून टप्पे गाठायच्यात, त्यामुळे तुम्ही स्थिर आणि एक ह्याच्यावरती राहो, कारण की आपल्याला पुढं जायचंय. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरला आम्ही 2-3 दिवसात भेटत आहे, ते पुढं कसा केस चालवायची काय करायचं आम्ही मार्गदर्शन साहेबांचं घेणार आहे. म्हणून राहुल धोत्रेंच्या वडिलांशी माझं चांगलं बोलणं झालं, ते अत्यंत मला चांगल्या पद्धतीने हे केलं की, आणि त्यांना मी सांगितलं की तुम्ही आता एकदम स्थिर राहा, कोणी येतील तुम्हाला भडकवतील, कुणाचं ऐकू नका, आपल्याला पुढं जायचंय.
ओके.
कायद्याच्या कातडीत ठेवून त्या उद्धव निमसेला आपल्याला जन्मठेपच्या सजापर्यंत पोहोचवायचंय. त्यामुळे तुम्ही हे राहा, सतर्क राहा, असं मी सांगितलं त्यांना.
ओके, धन्यवाद डॉक्टर अनिल जाधव, आपण जागृती न्यूजला वेळ दिला आणि नाशिकमध्ये एका तरुण युवकाचा जो खून झाला त्या खुनाच्या संदर्भामध्ये तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेला जी माहिती दिली त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपला आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066 9923.